केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं जे जंगली महाराज रस्त्यावरील ऑफिस आहे, या ऑफिसच्या बाहेर आंबेडकरी जनता जी आहे ती आंदोलन करत आहे आणि मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत असल्याचे या ठिकाणी आपल्याला हे सगळे पाहायला मिळत आहेत. नेमकं कशासाठी हे आंदोलन सुरू आहे, काय यांचं मागणं आहे हे पाहणार आहोत. मुरलीधर मोहोळांच्या ऑफिस समोर आंदोलन करताय, नेमकी काय मागणी तुमची?
आमची जी जागा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची, त्या जागेसंदर्भात हा मोर्चा घेतलेला आहे. आम्ही त्यांना जबाब मागायला आलेलो आहोत. मुरलीधर मोहोळनी 15 ऑगस्टच्या दिवशी एक कॉल केला होता. त्या कॉलमध्ये आमच्या समितीच्या लोकांना, आमच्या म्हणजे आंबेडकरी लोकांना फोन केला त्यांनी की पुढे तुम्हाला 8 दिवसामध्ये आम्ही सांगतो, अध्यादेश काढतो.
कुणाला कुणाला कॉल केलेला?
त्यातपर्यंत पण अध्यादेश काढलेला नाही.
कसला अध्यादेश?
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची जागा तुम्हाला देतो आम्ही.
सांस्कृतिक भवनाची.
येस, हा. तर त्याच्याबद्दल अजून देखील त्यांनी काही त्याच्यामध्ये आम्हाला पाठपुरावा केला नाही आणि ते शांत आहेत.
तुम्हाला निवडणुकीत शब्द दिला होता का असा काही की ते काम करू?
नाही नाही, आम्ही कोणी निवडणूक लढवणारे लोक नाहीये.
नाही नाही, मुरलीधर मोहोळांनी शब्द दिलता का तुम्हाला
नाही नाही, अजिबात नाही.
15 ऑगस्टच्या आंदोलनात
15 आंदोलना वेळेस दिलता की आता इथनं पुढे तुम्हाला आंदोलन करता येणार नाही, करणार नाही तुम्ही लोक, कारण की मी हा शब्द देतो, ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकासाठी दिलेली आहे म्हणून.
आंदोलनावेळी दिलता? मग मुरलीधर मोहोळांनी शब्द देऊन तुम्हाला फसवलं.
मुरलीधर मोहोळ हे फसवे आहेत. जैन बोर्डिंगच्या विषयामध्ये जो जैन बोर्डिंगचा विषय पुण्यामध्ये गाजला, अवघ्या 5 दिवसामध्ये ते बॅक फुटला आले होते जैन, आणि त्यांनी जैन मुनींच्या पाया पडले होते आणि तो करार गोखले बिल्डरला रद्द करायला लावला. मग आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची जागा जी आरक्षित होती 2016 पर्यंत, 2017च्या डीपी प्लॅन मध्ये ते आरक्षण काढून त्याच्यावर व्यावसायिक झोन टाकण्यात आलं आणि स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी आता एनजी व्हेंचर या बिल्डरला ते दिलेले आहे. आंबेडकर समाजाची फसवणूक मुरलीधर मोहोळ यांनी केलेली आहे.
म्हणजे जे आंबेडकर भवनाची जागा आहे ती बिल्डरला दिली म्हणणं तुमचं.
ती बिल्डरला दिली, एनजी व्हेंचर म्हणून आहे, त्यांना दिले आणि त्यांचं काम चालू होतं. 15 ऑगस्टच्या आंदोलनाच्या अवघ्या 2 दिवस आधी त्याच्यावर स्थगिती आणली फडणवीस सरकारने.
यापूर्वी आंदोलन केलं होतं आंबेडकरी जनतेने आणि त्यावेळी मुरलीधर मोहोळांनी शब्द दिला होता की मुरलीधर मोहोळांनी शब्द दिला होता तुम्हाला की हे तुमचा अध्यादेश काढून देतो.
15 ऑगस्टला आंबेडकरवादी संविधानवादी जनतेने त्या जागेच्या ठिकाणी मंगळवार पेठ चौकामध्ये प्रचंड मोठ्या आंदोलन केलं. ते आंदोलन करत असताना सरकारची अब्रू चव्हाट्यावर येते हे लक्षात आल्यावर मुरलीधर मोहोळ यांनी त्या ठिकाणी शब्द दिला की 7 दिवसामध्ये मुख्यमंत्री या जागेचं हस्तांतर करणार आहेत, झालेला NG venture आणि रस्ते विकास महामंडळाचा करार रद्द करणार आहेत. परंतु गेले 2.5 महिने झालं त्यामध्ये कुठलीही कारवाई झालेली नाही. त्यांना आम्ही 4 वेळा निवेदनं देऊन विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु ते टाळाटाळ करतात, पळ काढतात. ते विचारायला
पुढची पुढची भूमिका काय असणार आहे तुमच्या आता?
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुरलीधर मोहोळ, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या सभा आम्ही उधळणार आहे आणि यांना सांगणार आहे की हे खोटे आहेत आणि खोटारडे तुम्ही असल्यामुळं मतं मागायचा तुम्हाला अधिकार नाही, हे आम्ही त्यांना सांगणार आहे. मतदारांना पण आम्ही सावध करणार आहे.
नक्कीच आपण पाहतोय की आगामी निवडणुकांमध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत या निवडणुकांमध्ये मुरलीधर मोहोळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सभा आम्ही उधळून लावू अशा प्रकारचा इशारा जो आहे तो आंबेडकरवादी जनतेकडून दिल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह अजिंक्य धायगुडे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.